पंकज भाऊंना विनंती करतो, आपले नशिराबादचे लाडके सुपुत्र आप्पासाहेबांचे खंबीर असे हात असे पंकज भाऊ महाजन यांना विनंती करतो की त्यांनी आम्हास मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस महाविकास आघाडी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय गुलाबरावजी देवकर यांच्या प्रचारार्थ आयोजित आजच्या नशिराबाद गावामधील या भव्य अशा प्रचार सभेला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय पितृतुल्य माननीय देवकर अप्पासाहेब, वेळेची मर्यादा आणि आदर्श आदर्श आचारसंहितेचं पालन करणं गरजेचं असल्याने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वांची माफी मागून आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी उदार अंतःकरणाने मला माफ केलं असं समजून सर माननीय व्यासपीठ आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या नशिराबाद आणि पंचक्रोशीतील आलेल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या नशिराबाद या गावामध्ये माननीय आप्पा साहेबांच्या प्रचारासाठी रॅली आणि सभा या ठिकाणी होत होती. आप्पासाहेब, रॅली आपण पाहिली, फार मोठ्या जल्लोषातली रॅली होती आणि ती पाहून मला एक गोष्ट आठवत होती, काय ती गर्दी, काय तो उत्साह, काय ती रॅली, सगळं एकदम ओके, सगळं एकदम ओके आणि सगळं एकदम एक नंबर. बाहेरगावचे होते का रे भो? माणूस बी एक नंबर. मित्रांनो, या विधानसभेच्या महाराष्ट्राच्या विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी सुरू झाली, फॉर्म भरले, प्रचार सुरू झाला. बघता बघता आज प्रचाराचा शेवटचा दिवस, उद्याच्या दिवशी प्रचार सभा या ठिकाणी होणार नाही, संध्याकाळी पाच वाजता हा प्रचार संपणार आहे. आणि आता या क्षणापर्यंत येऊन जवळपास आपलं मत या ठिकाणी आपण पक्क केलेलं आहे की या येणाऱ्या विधानसभेसाठी आपल्याला नक्की कोणाला मतदान करायचं आहे. आणि ते आपण जर का या परिस्थितीमध्ये पाहिलं तर आपलं प्रत्येकाचं मत जवळपास या ठिकाणी पक्क झालेलं आहे.
पण ज्या लोकांचं अजून काही तळ्यात मळ्यात असेल त्या लोकांना कुठेतरी या ठिकाणी महाविकास आघाडीला त्यांनी मतदान करावं यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे विचार या ठिकाणी ठेवण्यासाठी ही प्रचार सभा सुरू आहे. मित्रांनो, आपण पाहिला तो मागचा पाच वर्षाचा कालखंड, आपल्या सर्वांना ते ज्ञात आहे. अहो, एखाद्या ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक मध्ये कधी इकडचे उमेदवार तिकडे जात नसतील आणि तिकडचे इकडे येत नसतील, तसं ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत सदस्यांना लाजवेल असा कारभार गेल्या मागच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आपण पाहिला. पहिले तर म्हणे की आमचं इलू इलू आहे, मग पंचवार्षिक निवडणूक झाली आणि पवार साहेबांनी त्यांचं लफडं तोडलं. मग अडीच वर्ष ज्याच्याबरोबर संसार केला तेच उमजलं नाही, हा हिंदू आहे का मुसलमान आहे, हा देशभक्त आहे का देशद्रोही आहे. मग फुटले, म्हणे आम्हाला हिंदूचं सरकार पाहिजे, म्हणे आम्ही देश विरोध देशभक्ता देशद्रोह्यांच्या मांडीला मांडी लावून काम करू शकत नाही. आजचं जर का चित्र पाहिलं मित्रांनो, तर ज्या अजितदादाच्या नावावर खापर फोडून या राज्यकर्त्यांनी नवीन सरकार बनवलं, त्याच अजितदादांना यांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं, सत्तेमध्ये घेतलं. ज्या नवाब मलिक साहेबांना यांनी देशद्रोही म्हणून हिनवलं, त्या नवाब मलिक साहेबांना या ठिकाणी त्यांनी तिकीट दिलं, त्यांच्या मुलीलाही तिकीट दिलं. आपल्याला या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम म्हणून लढवता, परंतु या हिंदू आणि मुस्लिम फक्त आपल्यासाठी आहे, महाविकास आघाडीसाठी आहे. हे जे काही करता यांच्यासाठी तो विषय नाहीये आणि तो आपण लक्षात घेत नाही मित्र. आप्पासाहेब, नशिराबादमध्ये या ठिकाणी जवळपास सत्तर टक्क्याचं वातावरण आपल्या बाजूने आहे. जे काही तळ्यात मळ्यात आहे त्यांना या ठिकाणी सांगितलं जातं की हिंदूच्या बाजूने उभे राहा भावांनो, तुम्ही आले तर काय आम्हाला मुसलमान करणार आहे का? भाऊंनी सांगितलं, अहो हा नशिराबाद गाव, या गावाला कधी जातीने आणि कधी धर्माने एकमेकांमध्ये वाटलं नाही, कारण या गावाची जी भूमी आहे ती झिपरुअण्णांची भूमी आहे, या गावाची जी भूमी आहे ती पीर यासीन मियांची या ठिकाणी भूमी आहे, हजरत बाले मियांचे आशीर्वाद या गावाला आहे. या गावांना संतांचे आशीर्वाद असल्यामुळे कधी आमच्यामध्ये जात धर्म आला नाही, पण राजकारण आलं की लगेच बरकत भाऊ मुस्लिम होता, पंकज महाजन हिंदू होतो, विनोद रंधे बौद्ध होतो, आणि हे दाखवलं जातं मित्रांनो. पण या गोष्टीला या गावामध्ये फार काही मोठ्या भूलथापा मिळणार नाहीत.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या काही कल्याणकारी योजना येणाऱ्या पाच वर्षामध्ये राबवण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलं, त्या थोडक्यात विशद करतो, कारण बोलणारे वक्ते या ठिकाणी भरपूर आहे. मित्रांनो, आपण पाहिलं असेल मोठा गाजावाजा करून या ठिकाणी लाडकी बहीण योजना या युती सरकारने सुरू केली. पंधराशे रुपये देऊ केले आणि त्या ठिकाणी मतदानाच्या पूर्णचं पूर्ण मतदान आपल्यालाच पडेल असा त्यांनी आविर्भावामध्ये या ठिकाणी आता प्रचार सुरू केला आहे. एकीकडे हा प्रचार असताना दुसरीकडे अपप्रचार असा केला की महाविकास आघाडीचं सरकार जर का आलं तर हे कपाळ करंटे या लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये बंद करून टाकतील. पण या महाविकास आघाडीची पंचसूत्री जर का आपण बघितली तर सगळ्यात पहिल्यांदा जे सूत्र या ठिकाणी महाविकास आघाडीने सत्तेत आल्यानंतर दिलंय मित्रांनो, ते हे आहे की या लाडक्या बहिणींना हे पंधराशे रुपये मिळणारे हे जे लाडक्या बहिणीचं अनुदान आहे, महाविकास आघाडीच्या पहिल्या शंभर दिवसांच्या कालखंडामध्ये या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये ते टाकणार आहेत. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी या लाडक्या बहिणींना अर्ध तिकीट प्रवासाचं आहे त्या ठिकाणी एस टीचा प्रवास पूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला करायचा असेल तर तो फुकट. अहो, पैसा मिळाला, प्रवास मिळाला, पण सुरक्षितता कुठं मिळाली युती सरकारच्या कालखंडामध्ये? जो माझ्या माय माऊलींवर, माझ्या माय बहिणींवर जो अत्याचार झाला, मग ती पाच वर्षाची चिमुरडी असो की ती पन्नास वर्षाची महिला असो, त्या चिमुरड्यांना, त्या महिलांना त्या ठिकाणी अत्याचाराला सामना करावा लागलाय. सामूहिक अत्याचाराच्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या. उजळ माथ्याने जे अत्याचार करणारे आहे ते सगळे गुन्हेगार राजेरोषपणे फिरत राहिले, कारण यांना या सत्तेचा वरदहस्त या ठिकाणी मिळाला. आणि म्हणून महाविकास आघाडीने या ठिकाणी सांगितलं की महिलांसाठी हे धोरण राबवताना या महिलांना सुरक्षित ठेवण्याचं अभिवचन सुद्धा आम्ही देतो. आणि म्हणून आपल्या घरातली चिमुरडी आणि माय माऊली जर का आपल्याला सुरक्षित ठेवायची असेल तर येत्या वीस तारखेला देवकर आप्पांच्या तुतारीला आपल्याला बटन दाबावं लागेल मित्रांनो. यानंतर सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न जो या ठिकाणी ऐरणीवर आला, या ठिकाणी मी जास्त बोलणार नाही त्यांच्या बाबतीत, पण ज्या सुशिक्षित बेरोजगारांना या आघाडीच्या सरकारमध्ये नोकरी मिळणार नाही तोपर्यंत त्यांची कुठेतरी काहीतरी थोडीफार तरी व्यवस्था झाली पाहिजे. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये, येणाऱ्या पहिल्या शंभर दिवसांमध्ये या बेरोजगारांच्या खात्यावर चार हजार रुपये टाकण्याचं काम या महाविकास आघाडीच्या सरकारने या ठिकाणी पंचसूत्रीमध्ये दिलेलं आहे मित्रांनो, दुसरं सूत्र मध्ये दिलेलं आहे मित्रांनो, दुसरं सूत्र. आणि म्हणून जे माझे सर्व तरुण भाऊ आज बेरोजगार असतील, ज्यांना नोकऱ्या नसतील, अशा सर्वांना चार हजार रुपये जर का आपल्या खात्यावर घ्यायचे असतील तर त्यांना वीस तारखेला देवकर आप्पांच्या तुतारीला मतदान करावं लागेल.
सगळ्यात महत्त्वाचा विषय, जो शेतकरी या ठिकाणी कष्ट करतो, राब राब राबतो, दिवसभर घाम गाळतो, दिवसाची रात्र करतो, रात्रीचा दिवस करतो, पण त्याला त्या ठिकाणी उत्पन्न होत नाही, कारण आसमानी संकट त्याला ठिकाणी सामोरं जावं लागतं. ज्या वेळेला पाऊस पाहिजे त्या वेळेला पाऊस पडत नाही, ज्या वेळेला पाऊस नको त्या वेळेला जास्त पाऊस पडतो, त्याच्याने नापिकी येते. आणि म्हणून शेतकरी हा दिवसेंदिवस या ठिकाणी कर्ज बाजाराच्या खाईमध्ये ढकलला जातोय. अशा या शेतकऱ्याला या ठिकाणी कुठेतरी जागा करण्यासाठी, शेतकऱ्याला खरा कुठेतरी आधार देण्यासाठी, त्याचं जीवन समृद्ध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या पंचसूत्रीमध्ये तिसरं सूत्र या ठिकाणी दिलेलं आहे. मित्रांनो, तेवीस तारखेला या महाराष्ट्राच्या विधानसभेवर जर का महाराष्ट्राचं महाविकास आघाडीचं सरकार आलं, देवकर आप्पा साहेबांना आपण निवडून दिलं आणि महाविकास आघाडीचं सरकार जर का या राज्यात आलं तर पहिल्या शंभर दिवसांमध्ये मंत्रिमंडळाच्या पहिल्या मीटिंगमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांची तीन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी महाविकास आघाडीच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्यासाठी, शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण आणि समृद्ध करण्यासाठी वीस तारखेला महाविकास आघाडीच्या बटनाला आपल्याला दाबायचं आहे. मित्रांनो, पन्नास हजार रुपये अनुदान आहे जो रेग्युलर भरेल. त्यानंतर आणखी काही बऱ्याच कल्याणकारी योजना आपल्या सर्वांना त्या माहिती असतील. मित्रांनो, आपल्याला निर्णय घ्यायचा आहे आणि तो निर्णय अंतिम करायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एकोणीस तारखेला लक्ष्मी दर्शन होणार आहे आपल्याला, कारण आमच्या समोरच्या उमेदवाराजवळ पैसा भरपूर आहे, फार मोठ्या प्रमाणामध्ये पैसा वाटणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की एकोणीस तारखेला आपण जर का आपल्या घरात झोपाल तर घरातली कडी लावून झोपू नका. दिवाळी होऊन गेली आहे, परंतु एकोणीस तारखेला रात्री आपल्याला लक्ष्मी दर्शन होऊ शकतं. हजार रुपये फुली, दोन हजार रुपये फुली, पाच हजार रुपये फुलीपर्यंत आपल्याला पैसे येतील. मित्रांनो, आपण ते पैसे घ्यावे, आपण ते पैसे घ्यावे, कारण ते आपलेच पैसे आहे. परंतु वीस तारखेला सकाळी उठल्यानंतर आपापल्या भगवंतासमोर आपण नतमस्तक व्हावं, आपली सतसत विवेक बुद्धी जागृत करावी आणि फक्त आणि फक्त देवकर आप्पांची तुतारीचं बटन या ठिकाणी दाबावं आणि आप्पा साहेबांना भरघोस या ठिकाणी मतांनी विजयी करावं. एवढंच या ठिकाणी या सभेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती घेतो. वक्त्यांना या ठिकाणी बोलायचं असल्यामुळे आपली या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.